रामकृष्ण हरी मंडळी, मी सध्या आहे पंढरपूरमध्ये. चंद्रभागेच्या तीरी आहे. अनेक दिंड्या ज्या आहेत ते पंढरपूरमध्ये पोहोचलेल्या देखील आहेत, तर काही दिंड्या पंढरपूरकडे येत आहेत. यातच चंद्रभागेच्या तीरी असताना माझी भेट जी आहे ते या बाबांशी झालेली आहे. बाबांसोबत आपण संवाद साधणार आहोत. बाबांची जर उंची बघायला गेलं तर जवळजवळ दीड ते दोन फुटापर्यंत उंची आहे. बाबांसोबत आपण संवाद साधणार आहे. बाबा, नाव काय आहे?
बाळू महाराज.
बाळू महाराज. आडनाव?
नेमाने.
बाबा, गाव कोणतं आहे तुमचं?
अंबड तालुका, कासरवाडी.
कासरवाडी.
हां.
उंची किती आहे तुमची?
उंची दीड फूट आहे.
पंढरपूर पंढरपूरला कधी आले?
आळंदीपासून चालतोय आता.
चालत आलात?
हा, आज इथं आलो.
आणि आळंदीपासून चालत आलात?
हो.
कधी कधी पंढरपूरमध्ये कधी पोहोचालात?
माऊली सो माऊलीच्या सोहळ्यामध्ये.
माऊलीच्या सोहळ्यामध्ये कधी कधी पोहोचालात?
हो. आता इथं गर्दी होईन म्हणून माहूर आलो आज.
बरं बरं बरं.
हो.
उंची उंची कमी असल्यामुळं काही अडचण इथपर्यंत येण्यास?
उंची कमी असल्यामुळे काही नाही, ताण काही होत नाही शरीराला, पण व्यवस्थित आहे सगळं.
एकीकडे जर बघायचं झालं तर काही धडधाड धडधाकड व्यक्ती असताना देखील वारीला येत नाहीत, परंतु तुमची एक अपंगत्व असं असताना सुद्धा तुम्ही वारीला आलात, काय सांगाल?
हो, आणावं लागतं, यावं लागतं पांडुरंगासाठी.
काय काय वाटतं? मा माऊलीच्या चरणी आलात, विठ्ठलाच्या चरणी आलात, विठ्ठलाला काय मागायचं?
त्याला आशीर्वाद मला अवक राहू दे मागायचं.
बरं बरं,
हो, चांगलं होऊ दे काहीतरी पुढल्या वर्ष, पुढल्या याच्या जन्मात.
चांगलं होऊ दे. आळंदीपासून इथपर्यंत चालत आलतात,
हो, चालत म्हणजे उचलावं लागतं.
उचलाव.
हो, उचलायला एक जण सोबत. मग काय,
शास शासनाकडून काय मदत?
शासनाकडून काय एक पगार चालू आहे निराधारची.
निराधारची.
हो.
काय काय मागणी आणखीन तुमच्यासाठी काय करायला पाहिजे प्रशासनानं?
काय तरी थोडेफार वाढायला पाहिजे पगार शासनानं.
वाढायला पाहिजे.
हो.
तुमची तुमची उंची किती?
माझी उंची दोन फूट.
दोन फूट, दीड फूट.
नाही, दीडच फूट आहे. हो.
को कोणाकडे मागणी तुमची पगार वाढा म्हणून?
कोणी बी दिलं तर चांगलंच आहे आपल्याला. आपल्याला काय त्याच्यात राजकारण थोडं खेळायचं.
हम्म.
हो.
नक्कीच मंडळी, आपण ज्यांच्याशी संवाद साधला ते बाबांची उंची जर बघायला गेलं तर दीड ते दोन फूट उंची आहे आणि ते त्यांनी सांगितलं की आळंदीपासून मी इथपर्यंत जे आहे तो चालत आलतो, परंतु नंतर गर्दी होईल म्हणून मी या ठिकाणी पुढे आलेलो आहे. बाबांशी आपण संवाद संवाद साधलेला आहे. कव्हरेज डॉट कॉममध्ये मी इथंच थांबतोय. नवीन अपडेटसाठी कव्हरेज डॉट कॉमला सबस्क्राईब करायला विसरू नका.